बाजारामध्ये अगदी ताजी ताजी अशी strawberry आलेली होती. दरवेळेस strawberry खाऊन देखील कंटाळा येतो. तर आजच्या recipe व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी लहान मुलांना आवडणारा आणि पटकन तयार होणारा, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल न वापरता strawberry जॅम घरच्या घरी कसा करायचा ना हे मी सांगणार आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये strawberry जॅम हा तयार होतो. strawberry जॅम करण्यासाठी अर्थातच आपल्याला स्ट्रॉबेरीज लागणार आहे. इथे मी ताजी आणि लाल बुंद असलेली स्ट्रॉबेरीज घेतलेली आहे. strawberry जॅम करण्यासाठी पूर्णपणे पिकलेली स्ट्रॉबेरीज घ्यायची आहे. मोठी आकाराची strawberry बघून निवडून घ्यावी, म्हणजे तिचा जो गर आहे तो चवीला चांगला असतो. आता सर्वात आधी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम स्ट्रॉबेरीज घेतलेल्या आहे. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर आता एका बाउलमध्ये मी स्ट्रॉबेरीज टाकून ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. स्ट्रॉबेरीजवरती बऱ्यापैकी केमिकल्स हे फवारलेले असतात, त्याच्यामुळे strawberry धुताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठामुळे देखील स्ट्रॉबेरीमधले बरेचसे जे कीटकनाशक मारलेलं आहे आणि जो बारीक सारीक कचरा आहे तो देखील निघण्यास मदत होते. एक पाच सात मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये strawberry थोडा वेळ ठेवून द्यायची व त्यानंतर आता ह्याला व्यवस्थित स्वच्छ करून एका वेगळ्या चाळणीमध्ये मी हे काढून घेणार आहे. हलक्या हाताने आपल्याला स्ट्रॉबेरीज हे चोळून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यावरची जी काही घाण असेल ती देखील निघून जाईल. strawberry आता आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. एका चाळणीवरती थोडा वेळ मी strawberry निथळत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे किती घाण आणि कचरा निघलेला आहे. strawberry धुतल्यानंतर आता एका कोरड्या कपड्याने ते हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे. आता सर्व स्ट्रॉबेरीचा देठाकडचा भाग हा कापून टाकायचा आहे. स्ट्रॉबेरीचा देठाकडचा भाग कापून झाल्यानंतर आता आपल्याला सर्व strawberry ह्या कापून घ्यायच्या आहेत. इथे मी एका स्ट्रॉबेरीचे आठ असे तुकडे करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला बारीक कापून घ्यायचं असेल तर तुम्ही याला बारीक आणि फाईनली देखील चॉप करू शकता.
सर्व strawberry चे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला strawberry ही शिजवून घ्यायची आहे. कोणत्याही फळांचा जॅम करताना स्टेनलेस स्टीलच्याच भांड्याचा वापर करावा, म्हणजे फळांच्या रसासोबत त्याची कुठलीही केमिकल रिॲक्शन्स होत नाही. एका पॅनमध्ये मी या strawberries टाकून घेणार आहे व लो मीडियम फ्लेमवरती सध्या आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. strawberry जॅम करताना आपल्याला हे बऱ्यापैकी लक्ष देऊन असं हे ढवळत राहावं लागतं, नाहीतर जॅम हा खाली लागण्याची शक्यता असते. लो फ्लेम गॅसवरती आता झाकण ठेवून आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे strawberry चं पाणी हे सुटलेलं आहे. आता या strawberry च्या पाण्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित असं स्मूथ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की strawberry ही शिजलेली आहे. strawberry शिजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकून घेणार आहे. वजनी प्रमाणामध्ये ही शंभर ग्रॅम साखर आहे. जाम करताना साखरेचं प्रमाण हे जास्त असतं, ह्याच्यामुळे जाम हा जास्त दिवस टिकतो. आता साखर टाकून झाल्यानंतर पुन्हा याला थोडेसे पाणी सुटणार. आता अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने जे काही तुकडे strawberry चे राहिलेले असतील ते देखील थोडेसे बारीक असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. साखर विरघळल्यानंतर अशा प्रकारे ह्याच्यावरती फेस येतो, तर चमच्याच्या साहाय्याने फेस हा वेगळा करून घ्यायचा आहे. साखर टाकल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ देखील टाकायचा आहे. अशा प्रकारे मिश्रण हे बऱ्यापैकी घट्ट असं होत आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी फ्लेवर वाढवण्यासाठी दालचिनीचा छोटा तुकडा आणि सात आठ काजूचे तुकडे टाकून घेणार आहे.
strawberry जॅममध्ये काजू टाकण्याचं कारण हे आहे की आपण जेव्हा जॅम खाऊ तर याच्या फ्लेवरमध्ये थोडासा एक चेंज असण्यासाठी मी याचा वापर केलेला आहे. आता मिश्रण पुन्हा दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकून घेणार आहे. म्हणजे एक चमचा लिंबाचा रस याच्यामध्ये टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे साखरेचे जे क्रिस्टलायझेशन आहे ते कमी होण्यास मदत होते, तसेच जाम देखील जास्त दिवस टिकतो. पुन्हा दोन ते तीन मिनटं आपल्याला strawberry जॅम हा शिजवून घ्यायचा आहे. पळीवरती अशा प्रकारे हे बोट हे फिरून बघायचं आहे. जर मिश्रण सगळीकडे पसरत असेल तर जाम अजून थोडा वेळ तुम्हाला शिजवावं लागेल, पण इथे जाम हा पूर्णपणे शिजलेला आहे व अशा प्रकारे स्पष्ट रेषा दिसत आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेणार आहे व याला थंड होण्यासाठी एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. तयार झालेला जाम एका हवाबंद काचेच्या डब्यामध्येच भरून ठेवायचा आहे, कारण की स्टीलच्या डब्यामध्ये याची थोडीशी रिॲक्शन होऊ शकते व पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम strawberry चा जॅम करण्यासाठी मला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे लागली. तुम्ही पाहिलं असेल या व्हिडिओमध्ये की कोणताही केमिकलचा वापर न करता मी strawberry जॅम केलेला आहे. हा strawberry जॅम तुम्ही ब्रेडसोबत, चपातीसोबत किंवा प्लेन पराठ्यासोबत देखील सर्व करू शकता. तर आजचा माझा recipe व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या सोप्या सोप्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.